बाळांनो बरं आहे का? थंडीचे दिवस आले ते आता आणि कुणाचं सांधं दुखत्यात, कुणाचं मणकं दुखत्यात, कुणाचं गुडघं दुखत्यात, कुणाला सर्दी येत्या. तर आता एक मी तुम्हाला पदार्थ करून दावणार आहे. तर आता मी ताकदीच लाडू करून दावणार आहे तुम्हाला. तर सकाळी पारी कांदं फवं की उपीट हे असलं खातायसा तर सकाळपारी उठलं की एक लाडू आणि एक गलासभर दूध प्यायलं की येळभर अंगात तरतरपणा राहतोय आपल्या आणि अंगात ताकद आपल्या तशीच राहते. म्हणजे मग काय सांधं दुखत नाही आहेत, कंबर दुखत नाही, गुडघं दुखत नाही, ती की कणकणी आलेली, सर्दी झालेली ही काय सुद्धा आपणाला काय जाणवत नाही. आणि तर सकाळपारी आपली ही खायचं. आज मी लाडू तुम्हाला करून दावणार आहे, तुम्ही पण लाडू करा आणि खायला सुरुवात करा. हे अर्धा किलो शेंगदाणा आहे ती, अर्धा पाव खरकीची पूड आणि घरचं तूप एक वाटी, मोठी वाटी घरचं तूप घेतलं या, अर्धा पाव तीळ घेतल्यात, हे अर्धा किलो गूळ घेतला या आणि हे बदाम अर्धा पाव घेतला या, अर्धा पाव काजू घेतले आणि फुटाणे डाळ अर्धा पाव घेतला या आणि 50 ग्राम डिंक घेतला या.
आता हे पदार्थ सगळं आपण तव्यावर भाजून घेऊया. असं चटा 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 आवाज येईपर्यंत शेंगदाणा चांगलं भाजून घ्यायचं. म्हणजे लाडवात का नाही असं कच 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 शेंगदाणा लागत नाहीत, खमंगपणा लाडवाला येतो या शेंगदाणा चांगलं भाजल्यावर. आता असं खरपूस शेंगदाणा भाजून घ्यायचं. आता तीळ भाजूया. चाट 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 तीळ उडाय पाहिजे. तीळ चांगलं भाजलं की टमटमीत फुगल्यासारखं तीळ दिसत्यात बाळा. आता हे बघा कसं खमंग भाजलंय. असं चांगलं तीळ शेंगदाणं भाजलं की अंगचं तेल सुटतंय ह्याला आणि लाडू चांगलं होते ते. आता फुटाण्याची डाळ पण थोडीशी भाजून घ्यायची. आता फुटाण्याची डाळ का नाही थोडीशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची, कारण हे अगोदरच भाजलेले असत्या ह्याच्यात भट्टीत, आपण थोडंसं भाजून घ्यायचे. आता हे साजूक तुपात काजू बदाम आणि डिंक तळून घ्यायचा. काजू बदाम भाजून घ्यायचं आणि डिंक तळून घ्यायचं.
आता थोडा थोडा डिंक घेऊन आपण तळून घेऊया ह्याच्यात. आता हे डिंक तुपात फुलला का नाही मग काढून घ्यायचं. फुलायच्या आधी काढायचं नाही, नाहीतर आत का नाही मग तसंच असं कठीण कठीण लागतो. आता हे डिंक कसा फुललाय बघा, असा सगळा डिंक तळून घ्यायचा. आता हे बदाम आपण तुपात जरा भाजून घ्यायचं. बदाम असं तुपात भाजायला आलं का नाही बदामाचा पण कलर बदलतोय, मग समजायचं की बदाम भाजल्यात आपण. आता हे बदाम असं भाजून घ्यायचं बघा. आता हे काजू पण असंच भाजून घ्यायचं. सगळं भाजून घेतलं का नाही, काय भाजून काय तुपात जरा तूप टाकून असं भाजून घेतलं का नाही लाडू खाताना खमंगपणा वाटतो या. नाही असं सगळं कच्च कच्च घातलं की सगळ्याच मग ते वास यायला चालू होतो. म्हणून भाजलं का नाही खमंगपणा लाडवाला येतो. तर ह्याला हे बघा, हे डाग पडेपर्यंत असं का नाही चॉकलेट कलर येपर्यंत काजू भाजून घ्यायचं तुपात. आता काढून घेऊया. आता पहिला आपण तीळ वाटून घेऊया, कारण काजू बदाम जरा तुपात तळल्यात ना मग पाटा तेलकट होतून लवकर वाटत नाही, म्हणून पहिला तीळ वाटून घ्यायचं. आता तीळ वाटून झाल्यात. आता आपण थोडं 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 शेंगदाणं वाटून घ्यायचं ह्याच्यात. ह्याच्या वरचं फुलकाट काढायचं नाही, तसंच वाटायचं शेंगदाणा.
असा बारीक गुळ खिसून घ्यायचा म्हणजे लाडवात मेसक होतो या. हे बघा, ही असा बारीक खिसून घ्या.
शेंगदाणं चांगलं भाजलं का नाही ह्याला कसं तेल सुटलंय बघा, हे काय हे का. म्हणून शेंगदाणा आतपर्यंत भाजायचं, नाही तर टरपाल भाजलंय म्हणून आपण काढतोय आणि आत शेंगदाणं कच्चं राहत्यात तेव्हा तेल सुटत नाही. म्हणून आतपर्यंत शेंगदाणं खमंग भाजायचं, म्हणजे असं तेल सुटतंय वाटताना. शेंगदाण्याला अंगचं तेल सुटलं, तेल पण वाटताना तसं तेल सुटलं का नाही एकेकासनी तूप आवडत नाही खायला, मग लाडू कसं वळायचं आपण बांधायचं, तर हे का नाही तेल सुटल्यामुळं लाडू आपोआप गुळ मिक्स केला की लाडू बांधा येते.
म्हणून ते तीळ किंवा शेंगदाणं खमंग भाजून घ्यायचं, म्हणजे त्याला अंगचं तेल सुटते आणि लाडू आपल्याला वळाय बांधाय चांगलं येते. आता फुटाण्याची डाळ आपण वाटून घ्यायचं. शेंगदाणं तीळ झालं, आता फुटाण्याची डाळ वाटून घेऊया. आता बदाम आपण वाटून घ्यायचं, थोडी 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 अशी फोडून वाटायचं, नाही एकदम वाटा येत नाही. आधी सगळे फोडून घ्यायचे मग वाटायचे. आता बदाम झाला, आपण आता काजू वाटून हे आपण डिंक आहे का नाही, हे थोडासा मोठा मोठा बारीक करायचं, लई पण पिठ्ठासारखं बारीक करायचं नाही ह्याला, थोडंसं घबर घबर करायचं, नुसता ह्याच्यावर वरवटा फिरवायचा. पाट्यावर वाटलंय सगळं, ह्याच्यात गुळ आपण आता मिक्स करून घेऊया. आता विळतीनं हे गुळ बारीक केलाय. तुम्हाला जास्त गोड आवडत असलं तर जास्त गुळ घाला, नाहीतर कमी घातला तरी पण चालतंय. हे मी 7-8 वेलदोडं बारीक करून घेतल्यात, त्याची पूड केल्या, हे पण ह्याच्यावर टाकायचे. आणि आता हे सगळं का नाही आपण मिक्स करून घेऊया. कुणाला तूप आवडत नसलं तर असं जर असं तुम्हाला वाटत असलं लाडू आता वळा येणार आणि हे कोरडं कोरडं वाटा लागलं तर साधारण दुधाचा शितोडा दिला तरी पण चालतो ह्याला. आणि कोण तूप खात असलं तर ह्याच्यावर थोडंसं तूप सोडायचं आणि लाडू बांधायचे. आता गूळ घातलाय आपण, ह्याच्यावर खारकेची पूड टाकायची. त्या ह्याच्यावर थोडंसं आपण तूप टाकून घेऊया. असा हाताने का नाही सगळं एक जीव करायचा आणि गुळ सगळीकडे पसारतोय आणि लाडू गोड लागते इथे. आता हे सगळं एक जीव केलंय बघा. आता आपण ह्याचं लाडू बांधून घेऊया. तुम्हाला कसं पाहिजेत, मोठं लहान त्याप्रमाणे तुम्ही बांधा. हे काय कसं लाडू छान आल्यात. आपलं साहित्य बरोबर असलं की असं लाडू होते ते. आणि हे लाडू म्हणजे पौष्टिक आहे ते. आता हे लाडू काय ह्याला काय जास्त ताकद लावायला लागत नाही, काय नाही, पटापटा पटा बांधाय वळा येतात लाडू बघा असं. आता ही लाडू मी बांधायला चिक्की गुळाचा वापर काय केला नाही, असं साधा गुळ आपण घरात वापरतो हेच वापरला आहे. आणि तुम्हाला पाहिजे असला तर चिक्की गुळ पण वापरा, चांगले लाडू येतात त्याचं पण.
आई लाडवा सारण गोड झाले,
गोड झाले बघ पुरी, तुझ्या हाताला चव आली बघ, कसलं गोड लाडू गोड लागायला लागले तुला, खमंग झाले ते बघ.
आता उतरत्या वयात म्हाताऱ्या लोकांच्या तोंडात दात नसते ती, त्यासने असं कठीण काय खायला येत नाही, त्यामुळं असं करून दिलं का नाही मऊ मऊ खायला चांगलं असतं या. आणि आता कुठलं तर ऑपरेशन झालं किंवा आजारी माणसासनी असं लाडू पौष्टिक केले का नाही त्यांची पण सगळं ताकद भरून निघते. आणि ही लहान मुलासनी सुद्धा खायला पण लाडू छान आहे ती आणि पौष्टिक आहे ती. आता हे बघा लाडू कसं चांगलं झालंय ते, सगळं साहित्य व्यवस्थित असलं की वळाय कसं लाडू चांगले येतात.